नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथून तुळजापूर इथपर्यंत दौरा काढला. तुळजापूरनंतर त्यांनी पंढरपुरामध्ये विठ्ठलाचं दर्शनही घेतलं आणि त्याच तुळजापुरातून त्यांनी पुन्हा एकदा एल्गार केलाय उपोषणाचा. आणि यावेळचं उपोषण हे आझाद मैदानावरती मुंबईतल्या होऊ शकतं असंही त्यांनी सांगितलंय. अर्थातच त्यासोबत त्यांनी हेही सांगितलंय की यावेळी मी एकटा उपोषण करणार नाहीये, तर माझ्यासोबत लाखो लोक उपोषणाला बसणार आहेत. नेमकं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र का उपसलंय? मनोज जरांगे पाटील यांची आता पुन्हा वेगळी मागणी आहे तरी काय, आणि मनोज जरांगे पाटील हे वारंवार उपोषण का करतायत ते समजून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सुरू करूया. खरं तर मनोज जरांगे पाटील हे साधारणतः 1.5 वर्षापूर्वी अवघ्या महाराष्ट्राला माहिती झाले. आंतरवाली सराटी येथे यांचं उपोषण चालू होतं आणि त्याच जालना जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होऊ घातलेला होता. अर्थातच शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला अडचण ठरणार म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन थांबवण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले. पोलिसांनी हे आंदोलन उचलताना लाठीचार्ज केला आणि या लाठीचार्जमध्ये कित्येक महिला, लहान मुलं आणि वृद्ध लोक जखमी झाले. हे सगळे जखमी झाल्यानंतर मात्र त्याचे व्हिडिओज महाराष्ट्रभर पसरले आणि त्यानंतर एक प्रक्षोभ या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळाला आणि अर्थातच त्याचे परिणाम पुढचे 1.25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये चालू होते आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक वेगळीच दिशा मिळाली. अर्थातच मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनामुळे वेगवेगळ्या मागण्यांमुळे नेहमी सरकार बॅकफूटवरती जात राहिलं आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करत राहिलं आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणजे मराठा समाजाला मिळालेलं SCBC आरक्षण. मग अर्थातच मराठ्यांना 10% SCBC आरक्षण मिळालंय, तरी सुद्धा जरांगे पाटील उपोषण का करतायत? किंवा मनोज जरांगे पाटील यांना माहिती आहे की ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, तरी सुद्धा जरांगे पाटील आरक्षण हे ओबीसीतूनच का मागताय? या सगळ्या गोष्टींमागे एक कारण आहे आणि तेच कारण आपल्याला बघायचं आहे. या सगळ्या गोष्टींमागची जी आतली गोष्ट आहे तीच आपल्याला बघायची. अर्थात समजून घेऊया, 1994 मध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा 50% आरक्षण पोहोचलं. 1994चा GR, हा GR म्हणजे खरं तर नंतरच्या सगळ्या आरक्षणाला लावलेलं एक लॉक होतं आणि त्यामुळे आता कुठल्याही समाजाला आरक्षण मिळणार नाही हे झालेलं होतं. आता 50% वरती जर आरक्षण दिलं तर ते कोर्टात टिकत नाही आहे आणि 50% आतून जर आरक्षण घ्यायचंय तर ओबीसी नेत्यांकडून आणि ओबीसी समाजाकडून त्याला विरोध होतोय. आणि मग मराठा समाजाने हे सगळं चित्र बघता आम्हाला आरक्षण द्या, कुठूनही द्या, पण आरक्षण द्या ही मागणी सुरू केली. अर्थात 2013 मध्ये किंवा 2014मध्ये साधारणतः काँग्रेसने आपलं सरकार जात असताना मराठ्यांना आरक्षण दिलं, परंतु ते आरक्षण लगेच कोर्टामध्ये रद्द झालं. त्यानंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं. ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ते आरक्षण सुद्धा रद्द झालं. मग 50% वरचं आरक्षण जर दिलं तर ते कोर्टामध्ये रद्द होतंय आणि 50% आतून कोणी आरक्षण द्यायला तयार नाही. या कैचीमध्ये मराठा समाज सापडला आणि त्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन झालं आणि या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. ज्या लोकांना कधीही आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं अशी शक्यता निर्माण झाली. पण खरंच अशी शक्यता आहे का? तर अर्थातच नाही, कारण मराठा समाज हा अत्यंत मोठा समाज आहे. तो ओबीसीत गेल्याने फार काही विशेष मराठा समाजाला फायदा होणार नाही अशी लोकांची धारणा आहे, किंवा ओबीसी लोकांचा मराठ्यांना ओबीसीमध्ये येण्यासाठी प्रचंड मोठा विरोध आहे. मग ही सगळी वस्तुस्थिती जरांगे पाटलांना माहिती नाही का, हा मोठा प्रश्न आहे. तर अर्थातच मित्रांनो, जरांगे पाटलांना ही पूर्ण वस्तुस्थिती माहीत आहे, परंतु मराठ्यांचं आरक्षण गेल्यानंतर त्या आरक्षणाबद्दल कुणीही बोलत नव्हतं आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला आज SEBCचं 10% आरक्षण सध्या महाराष्ट्रात चालू आहे. मग परत दुसरा प्रश्न येतो, मग 10% आरक्षण मिळालं तर आता आंदोलन का? तर मित्रांनो, दरवेळचा हा अनुभव आहे, मराठा समाजाला ओबीसी व्यतिरिक्त दिलेलं आरक्षण हे कोर्टामध्ये रद्द होतं आणि सरकार पुन्हा एकदा कोर्टाकडे बोट दाखवून शांत बसतं. आता मनोज जरांगे पाटलांनी जर वारंवार आंदोलन जर करत राहिले, एक दबाव तंत्र जर वापरत राहिले, तर हे 10% आरक्षण टिकवणं सरकारसाठी गरजेचं होणार आहे. 10% आरक्षण दिल्यानंतर हे जर आंदोलन संपलं असतं तर अर्थात त्या आरक्षणाच्या विरुद्ध कित्येक लोक कोर्टामध्ये गेले असते, कोर्टात त्या आरक्षणाची तारीख पडली असती आणि ते आरक्षण रद्द झालं असतं. परंतु समाजाचा आणि जरांगे पाटलांचा एवढा मोठा दबाव असल्यामुळे सरकार कुठेतरी या प्रकरणाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतंय आणि म्हणून 10% आरक्षण आज तागायत चालू आहे. जर मराठा समाजाचा दबाव जर कमी जर झाला तर कुणीतरी कोर्टात जाऊन हे आरक्षण रद्द करेल आणि रद्द केल्यानंतर पुन्हा एकदा मराठ्यांना रस्त्यावरती येण्याची वेळ येईल. जर ती वेळ येऊ द्यायची नसेल, जर मनोज जरांगे पाटील ओबीसीतून आरक्षण द्या म्हणत असेल तर सगळे सरकार काय म्हणते, आम्ही ओबीसीतून नाही पण वेगळं दिलंय ना, मग आपण म्हणायचं की मग हे टिकवून दाखवा.
अशा प्रकारचा गेम खरं तर चालू असल्यामुळे सरकारवरती आणि ओबीसी नेत्यांवरती एक दबाव ठेवण्यासाठी आणि मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या शक्तींना रोखण्यासाठी खरं तर हे आंदोलनाचं दबाव तंत्र सध्या चालू आहे. अर्थातच यामुळे मराठा समाजाच्या पदरात पडलेलं 10% आरक्षण तरी टिकावं हाच याच्या मागचा हेतू आम्हाला तरी दिसतोय आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना वारंवार उपोषणाचं अस्त्र उपसावं लागतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.